संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस शहरात 50 लाखाहून अधिक रकमेच्या विकास कामांचे भूमिपूजन, शिवसेनेच्या कामाचा धडाका. पलूस शहरात शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे यांच्या अथक प्रयत्नातून शहर विकास योजनेतून पलूस शहरातील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये एकूण 50,06,532 किमतीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन पार पडले. नगर विकास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या कामाचे भूमिपूजन शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी आणि शिवसेना नेते चंद्रहार पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय विभुते, शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे, चौंडेश्वरी पतसंस्थेचे अध्यक्ष चंद्रदीप बुचडे, उद्योजक सर्जेराव नलवडे, माजी उपनगराध्यक्ष संदीप सिसाळ, अशोक मोरे, माजी नगरसेवक दिलीप जाधव, माजी नगरसेवक कपिल गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये अक्षय मदने यांच्या घरापासून प्रशांत लेंगरे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि पाईप गटार बांधणे, अंदाजपत्रकीय रक्कम 19,80,290. नितीन पवार यांच्या घरापासून अमन मुल्ला यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, अंदाजपत्रकीय रक्कम 11,41,378 आणि विक्रम मोरे यांच्या घरापासून राजेंद्र पवार यांच्या घरापर्यंत RCC गटार बांधणे, अंदाजपत्रकीय रक्कम 18,84,864 या प्रमुख कामांचा समावेश आहे. यावेळी बोलताना शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे यांनी शहराच्या विकासासाठी आवश्यक असेल तितका निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहील, असा मानस व्यक्त केला. शहरातील सर्व आजी माजी शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये संकेत येसुगडे, सागर येसुगडे, गिरीश पोवार, श्रीधर पोवार, विजय जाधव, चंद्रदीप बुचडे, विठ्ठल बुचडे, कपिल पाटील, भाऊसाहेब मोरे, विजय पोवार, जावेद मुल्ला, हनुमंत पोळ, राजेंद्र होनकळसे, बजरंग लेंगरे, आबा, विक्रम साळुंके, प्रवीण साळुंके, लक्ष्मण कांबळे, प्रथमेश वाटेगावकर, पैलवान श्रीकांत लेंगरे, रोहित लेंगरे, शैलेंद्र दुपटे, जगदीश पवार, संतोष बरकडे, अमित मोरे, अक्षय होनकळसे, ऋषिकेश गायकवाड, स्नेहल लेंगरे, सायली होनकळसे, प्रमिला भोसले, लक्ष्मी लेंगरे, आलिया शिलेदार यांचा समावेश होता.
सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व आनंदराव बापू, सुहास भैया, चंद्रहार दादा, गौरव नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पलूस तालुक्यात ताकदीनं काम करत आहे. त्याच कामाच्या अनुषंगाने पलूस शहरामध्ये वार्ड क्रमांक 1 मध्ये आम्ही आता 50 लाख रुपये निधी आणलेला आहे. पलूसमध्ये पहिल्यापासून मला काम करायचे खूप राजकीय सामाजिक काम करायची ओढ आहे. त्या अनुषंगाने आम्ही पलूसमध्ये काम करत आहे. येणाऱ्या काळात मला पलूसच्या जनतेने ताकद द्यावी. मी येणाऱ्या काळात आणखी निधी आणू, पलूससाठी विकास करू. जसं एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात जे काम केलंय त्याच कामाचा जसं काम करायची पद्धत तसे आम्ही पलूस शहरात काम करू.